हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही निघालो आहोत Vashi येथे CIDCO एक्झिबिशन सेंटरला जाण्यासाठी. महिला व विकास विभाग अंतर्गत MAVIM म्हणजेच Mahila Arthik Vikas Mahamandal सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या दर्जेदार उत्पादनांचं भव्य प्रदर्शन व विक्री उपक्रम येथे दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस ते दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत सुरू आहे.
फ्रेंड्स, येथे पोहोचण्यासाठी Vashi रेल्वे स्टेशनवरून चालत फक्त दहा मिनिटे लागतात. तसेच स्टेशनच्या बाहेरून रिक्षानेही तुम्ही येऊ शकता. तुम्ही जर तुमचे स्वतःचे वाहन घेऊन येणार असाल तर येथे CIDCO सेंटरमध्ये फ्री पार्किंगची सुविधाही उपलब्ध केलेली आहे.
ह्या स्टॉलवर आपल्याला रत्नागिरीचे हापूस आंबे मिळणार आहेत. हे आंबे पावस येथून थेट इथे आले आहेत. छोटे फळ अकराशे तसेच बाराशे रुपयास आहे व मोठे फळ घेतले तर तेराशे रुपयांपासून आहे. ह्या ताई कोल्हापूर येथून आल्या आहेत. त्यांच्याकडे मातीपासून बनविलेले विविध शोपीस तसेच मातीचा कप, मग, बॉटल तसेच विविध कुकिंग पॅन्सही अवेलेबल आहेत. हा आहे मेळघाट हाट नावाचा स्टॉल. येथे विविध खाद्यपदार्थ तसेच टोपल्या, सूप मिळतील. ह्या ताई चंद्रपूर येथून आल्या आहेत. त्यांच्याकडे हँडलूम पासून बनविण्यात येणारे कार्पेट विक्रीसाठी आहे. त्यांच्याशी चर्चा करताना असे समजले की एक कार्पेट बनविण्यासाठी त्यांना तब्बल पंधरा दिवस लागतात. ह्या ताई वर्ध्यावरून आल्या आहेत. त्यांच्याकडे खणापासून बनविण्यात येणारा गुढी आहे, तसेच खणाची तोरणे व इतर शोभेच्या वस्तू देखील आहेत. ह्या स्टॉलवरती वारली पेंटिंग केलेल्या विविध वस्तू विक्रीस ठेवलेल्या आहेत. ह्या स्टॉलवरती नेल आर्ट करून मिळते. बघा त्या ताई कशा सुंदर नेल आर्ट करून घेत आहेत आपल्या नखांवर. हा स्टॉल पालघर येथील ताईंचा आहे. या ताईंनी घरगुती पद्धतीने बनविलेले विविध प्रकारचे सरबत इथे आणली आहेत. त्यांच्याकडे लाल पेरू, आवळा, कोकम तसेच अनेक प्रकारचे सरबत उपलब्ध आहे. आम्हीही येथून लाल पेरूचे सरबत विकत घेतले. ह्या स्टॉलवरती बांबूपासून बनविलेल्या विविध शोभेच्या वस्तू उपलब्ध आहेत. हा अतिशय देखणीय स्टॉल उभारण्यात आलेला आहे. येथे टस्सर रेशीमपासून बनविण्यात येणाऱ्या साड्या उपलब्ध आहेत. ह्या ताई रायगडवरून पांढरे कांदे घेऊन आले आहेत विकण्यासाठी. हा स्टॉल मुंबईतील एका ताईंचा आहे. येथे ज्वेलरी अवेलेबल आहे. या स्टॉलवर छान छान डिझाईन्सच्या चप्पल्स अवेलेबल आहेत. तसेच आर्टिफिशियल ज्वेलरीचीही मांडणी येथे करण्यात आली आहे. विविध प्रकारचे चिवडे, भडंग, द्राक्ष, चकल्या हेही स्टॉल्स इथे आपल्याला बघण्यास मिळतील.
Shopping चे स्टॉल्स फिरून झाल्यानंतर आम्हाला लागली होती भूक. मग आम्ही गेलो Food स्टॉल्सच्या दिशेकडे. महाराष्ट्रातील विविध भागातून आलेल्या मैत्रिणींनी त्यांच्या त्यांच्या प्रदेशातील फेमस असणारे असे पदार्थ येथे मेजवानीसाठी उपलब्ध करून दिले आहेत. चला तर मग तुम्हाला एक फेरफटका मारून आणते या सर्व खाण्याच्या स्टॉल्सवरून. आम्ही थांबलो होतो साताऱ्यावरून आलेल्या एका ताईंच्या Food स्टॉलवरती. या ताईंकडे गरमागरम मेथीचे थालीपीठ, झणझणीत वांग्याचे भरीत, भाकरी तसेच तिखट अप्पे खाण्यासाठी तयार होते. आम्ही त्यांच्याकडे मेथीच्या थालीपीठांची ऑर्डर केली. ह्या थालीपीठांसोबत दही, शेंगदाणा चटणी आणि एकदम तिखट असा मिरचीचा ठेचा त्यांनी दिला होता. खूपच टेस्टी आणि पोटभरीचं होतं हे थालीपीठ खाण्यासाठी. येथे विविध भागातील आलेल्या महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आलेले. आम्ही पण मग थोडा वेळ येथे बसून या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमांचा आस्वाद लुटला. माझा हा पहिला व्लॉग पाहिल्याबद्दल thank you.